बघा, एक नळ एक टाकी दहा तासात भरतो, दुसरा नळ तीस टाकी वीस तासात भरतो, तिसरा नळ तीस तासात भरतो. जर तिन्ही नळ एका वेळी सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न. लक्ष द्या मित्रांनो, ए हा नळ, या नळांना आपण नावं देऊ, जसं की ए, बी आणि सी ही त्या नळांची नावं. बघा, ए हा नळ टाकी दहा तासात, बी टाकी वीस तासात आणि सी हा नळ टाकी तीस तासात भरतो, असं गणित म्हणते. ओके, करायचं काय? अगदी साधी आणि सोपी पद्धत. इथं दहा, इथं वीस आणि इथं तीस अशी मांडणी करा. या संख्यांची लसावी करा. तिन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाच दोन्ही दहा, पाच चौक वीस, पाच सक तीस, दोन चार सहा, दोनच्या पाड्यात बे एक बे, बे दोन्ही चार, बे तीन सहा. ओके, आता लसावी म्हणजे काय, तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार. पाच गुणिला दोन गुणिला एक गुणिला दोन गुणिला तीन हा सार्वत्रिक गुणाकार म्हणजे लसावी. पाच दोन्ही दहा, दहा एक दहा, दहा दोन्ही वीस, वीस त्रि साठ. अर्थात टाकीचे हे साठ म्हणजे एकूण भाग आहेत हे आम्हाला कळालं. आता लक्षात घ्या, हे टाकीचे एकूण साठ भाग. ओके, यासाठीची ही सारणी लक्ष द्या. इथं लक्षात घ्या, ए, बी आणि सी. ओके, हा नळ ए, हा नळ बी, हा नळ सी. नळ ए टाकी एकूण दहा तासात, बी वीस तासात आणि सी नळ टाकी तीस तासात भरतो. ओके, आता तासाभराचं इन वन हवर्स, तासाभराचं प्रत्येक नळाचं कार्य काढण्यासाठी काय करायचं? टाकीचे एकूण भाग साठ, इथं साठ भागीला दहा करा, भाग सहानं जातो. ओके, म्हणजे हा नळ ए एका तासात टाकी सहा भाग भरतो असा त्याचा अर्थ. नळ बीचं तासाभराचं टाकी भरण्याचं कार्य किती? हे एकूण भाग साठ भागीला वीस करा, हा भाग जातो तीन, नळ बी एका तासात टाकीचे तीन भाग भरतो. सी इथं साठ भागीला तीस करा, भाग गेला दोन न, अर्थात सी हा नळ एका तासात टाकीचे दोन भाग भरतो. प्रश्न काय, तिन्ही नळ एकाच वेळी सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल? एका तासामध्ये हे तिन्ही नळ टाकीचे सहा आणि तीन नऊ आणि दोन अकरा भाग, एका तासामध्ये हे तिन्ही नळ टाकीचे अकरा भाग भरत आहेत. बघा, सहा आणि तीन नऊ आणि दोन अकरा भाग, हे एका तासाचं एका तासाचं तिन्ही नळाचं तिन्ही नळाचं टाकी भरण्याचं कार्य टाकी भरण्याचं कार्य किती हो? अकरा भाग. ओके, या साठला टाकीचे एकूण भाग साठ, त्याला अकरानं भागा, भाग अकरा पाची पंचावन्न, उरले पाच, ते अंशस्थानी मांडा आणि छेदस्थानी अकरा. याचा अर्थ तिन्ही नळ एका वेळी सुरू केल्यास टाकी पाच पूर्णांक पाच छेद अकरा तासात भरेल. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.